साडेतीनशे वर्षापर्यंत या महाराष्ट्राच्या उरावरती पाच सुलतानशाही सत्ता थया थया नाचत होत्या. कुठल्या होत्या त्या पाच सुलतानशाही सत्ता? अहमदनगरची निजामशाही, विजापूरची आदिलशाही, वऱ्हाड्याची विमानशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही आणि बिदरची बादशाही अशा पाच सुलतानशाही सत्ता या महाराष्ट्राच्या उरावरती थया थया नाचत होत्या. काय होता तो साडेतीनशे वर्षापूर्वीचा काळ? आपल्याच माणसांचा आपल्याच माणसांना परकीयांची चाकरी करावी लागायची, महिलांची इज्जत लुटली जायची. अरे आपल्याच राज्यामध्ये आपल्याच माणसांच्या रक्तांचा सडा पडायचा. तेव्हा माणसांना माणूस म्हणून न्याय मिळवून देण्यासाठी, इतिहासाच्या कालपटलावरती दृष्टांत घडवण्यासाठी, अरे ज्यांच्यामुळे इतिहास ओळखला जातो, ज्यांच्याशिवाय इतिहासच पूर्ण होत नाही, असे दुराज्यास सुराज्य बनून स्वराज्य युग प्रवर्तनासाठी का हा महाराष्ट्र जायबंद होणार नव्हता? हा महाराष्ट्र जायबंद होणार होता, कारण जिजाऊ सारख्या मातेनं याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्म घेतला होता. कसं बघवलं त्या मातेला? अरे कसं बघवेल त्या मातेला? स्वतःच्या राज्यातल्या स्त्रियांच्या अब्रूची लत्तर त्या वेशीवरती टांगताना कसं बघवेल त्या मातेला? स्वतःच्या पोटच्या गोळ्याप्रमाणे सांभाळलेलं ते धान्य उद्ध्वस्त होताना माँसाहेब जिजाऊंना हे बघवत नव्हतं. माँसाहेब जिजाऊंनी शिवनेरी गडावरच्या शिवाई देवीला साकडं घातलं, आई मला असा बाळ दे ग या दुष्टाईचा संहार करायला. आणि ज्या या महाराष्ट्राच्या उरावरती पाच सुलतानशाही सत्ता थया थया नाचताय, त्याच पाच सुलतानशाही सत्ता मातीमध्ये मिळवायला. शिवनेरीवरच्या शिवाई देवीला माँसाहेब जिजाऊंचं ते घराणं ऐकलं आणि तृतीय शके पंधराशे एकावन्न म्हणजेच काय तर एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. अरे इथल्या मुक्या गुलामगिरी सारखा या महाराष्ट्राचा इतिहास सुद्धा मुका होता, पण अगदी दुधावरती साई यावी तसं सर्वांच्या चेहऱ्यावरती हसू उकळलं होतं आणि हे हसू उकळवण्याचं काम माँसाहेब जिजाऊंनी केलं होतं. आणि अशा या माँसाहेब जिजाऊंच्या पोटी एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला आणि आज ते छत्रपती शिवाजी महाराज अख्ख्या या महाराष्ट्राचे पालक म्हणून ओळखले जातात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी, भारत माता की भारत माता की जाऊ त्यांना रामाच्या, कृष्णाच्या, भीमाच्या कथा सांगायच्या.
जय. जय. जय शिवाजी. जय शिवाजी. जय. जय.
इथपर्यंत इतिहास तर माता माऊल्यांना तुम्हाला आणि मला सुद्धा माहित आहे, पण फक्त कथा सांगत नव्हत्या, तर कथा सांगून झाल्यानंतर शिवबांना प्रश्न करायच्या, शिवबा होशील का रे तू श्रीकृष्ण? शिवबा, होशील का रे तू प्रभू रामचंद्र? शिवबा, करशील का रे इथल्या सर्वसामान्य जनतेला सुखी? त्यावेळी छत्रपती शिवराय उत्तर द्यायचे, होय साहेब, मी बनेन श्रीकृष्ण. होय साहेब, मी बनेन प्रभू रामचंद्र. मी करेल इथल्या सर्वसामान्य जनतेला सुखी. पण आजची आपली आई काय म्हणते? बाळा, होशील का रे आमिर खान? बाळा, होशील का रे शाहरुख खान? आणि त्या गॅदरिंगच्या स्टेजवरती मुन्नी बदनाम होईल आणि शीला जवान होईल अशा गाण्यावरती नाचशील का? सांगा. मग या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आज छत्रपती शिवराय कसे जन्माला येतील? आज छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आणायचे असतील तर खरी पहिली माता जिजाऊ घडली पाहिजे आणि वडील शहाजी राजे घडले पाहिजे. तेव्हा कुठे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पुन्हा शिवबा जन्माला येतील. मग छत्रपती शिवाजी महाराज, माँसाहेब जिजाऊ.